हे बघा, आलं इथे स्टार फिश दिसले बघा, हे बघा.
राजा मानाचा रडवलं मानाचा, यगरमाच्या बाणाचा यग मानाचा. Mafia, open your eyes. कोणाला ओपन करायला सांगितलं? माफिया. चक्कर आली, चक्कर आली. अरे भाई, डोळ्यावर घे हात.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरील एका नव्या व्हिडिओमध्ये. मी संजय तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहे फॅमिली आउटिंगसाठी. दरवर्षी आम्ही जानेवारी किंवा फेबमध्ये आउटिंगला जातो. त्यानिमित्ताने सगळे कझिन्स, मुलं बाळं सगळे एकत्र भेटतात आणि एन्जॉय करतात. तर यावर्षीसुद्धा आम्ही जात चाललेलो आहे आणि आम्ही आता चाललेलो आहे दिवे आगारला. तर चला आमच्यासोबत आणि तुम्ही पण एन्जॉय करा.
चला चला चला.
चला चला, आता आम्ही वाट बघतो आमच्या बसची. तुला कसं वाटतंय?
खूप छान.
हा, आणि इकडे आपल्याला मयुरेश पण आलेला आहे. मयुरेश, मेघा आणि वेदू पण आलेले आहेत. बस आल्याच्या नंतर मग सुरुवात एन्जॉयमेंटला है ना. आमची बस आलेली आहे, आम्ही चाललोय आता. ये इकडे बघा,
रील मास्टर आले, रील मास्टर आले, ए रील मास्टर आले.
चला चला, गणपती बाप्पा.
बसमध्ये साधारण तीस एक लोक जमलेली आहेत. काय करवाले बेडे बेंच बेडे. ए लक्ष ठेवा, इकडे एक माणूस रेकॉर्डिंग करत राहतोय.
काय मग बणीचा काय? अरे खरं लाईव्ह करतोय तो. आप आप तंबाखू खाए हो क्या?
हा भैया, तंबाखू है.
आम्ही थांबलो इथे चहा घ्यायला. या चहा प्यायला. सगळ्यांना बसले चहा प्यायला. यो सकाळ चंद्र दिसतो इकडे.
पहिला पाहिजे ना,
पी पी कॉफी वा.
पहिला संजयापासून जपूनच राहायला पाहिजे.
चला, काय म्हणणं आहे तुमचं?
हा, तुझ्यापासून जपूनच राहायला पाहिजे.
चीअर्स.
आता आम्ही पोचलेलो आहोत माणगावला. माणगाव स्टेशन बघा काय जबरदस्त बनवलं आहे. माणगाव रेल्वे स्टेशन आहे, जबरदस्त बनवलं आहे. ट्रॅफिक लागले आम्हाला. हे बघा इकडे आमची बस आहे आणि फुल ट्रॅफिक आहे. सॅटर्डे असल्यामुळे फुल ट्रॅफिक लागलेलं आहे. त्या पार्टी नाचून नाचून दमले ना सगळे.
संपला. दोन आणायचं ना.
आ, चला सोय झाली, सोय झाली, थंड्याची सोय झाली.
आहे आहे तेव्हा थोडे थोडे असे बाहेर काढे बघ, थोडे बाहेर काढते. बापरे, युट्यूबला.
आई नवरा एवढा चांगला कामाला आहे तरी पोरीचे काय हाल.
स्वाती इकडे इकडे. अरे ये ना थोडेसे आता. हा, अरे नाही, युट्यूब वर जाणार
काय नाही, युट्यूब वर गेला होता.
जाणार जाणार.
नाही, जाणार. आता मग आता मग
सासू सासऱ्यांनी एवढा छळ केला, पोरी येडी झाली तुमची.
असा हात कर, असा हात कर, असा हात कर.
दुपार ढळून सुरू होतो संध्याकाळचा खेळ, पुन्हा मागून चालत येते गार गार गार. चक्क डोळ्यासमोर तो पोज बदलून घेतो, पावसाची ढगांमध्ये कुठून गारवा येतो. दुचाकीवर आम्ही कसरत करत हा घाट चढत असो. चार चाकीवर सुद्धा हा घाट चढवताना तसाच होता. छोटासा घाट, वेड्यावाकड्या वळणांचा, अतिशय चढावाचा भयंकर असा मोरबे घाट. झालं झालं.
झालं काय? झालं, अजून बाकी आहे.
हा, तू रेकॉर्डिंग चालू केलीस की वॉशरूम व्हायला होतं.
हे आमचे हा हे आमचे हे आमचे ज्ञानगुरु आहेत, ज्ञानगुरु बाबा बंडूदेव.
रॉयल्टी घ्या मॉनिटाईज झाल्यावर.
हा, रॉयल्टी घ्यायला पाहिजे मग काय.
इथे भयूच्या आम्ही एकदम.
तर फायनली आम्ही येऊन पोचलेलो आहे इथे हॉटेलमध्ये. हॉटेलचं नाव आहे विवांता रिसॉर्ट. आणि आता जवळपास पावणे दोन झाले. आम्ही निघालो सकाळी साठ सकाळी आम्ही निघालेलो आठ साडेआठला निघालेलो आणि येता येता वाजले पावणे दोन. माणगावला आम्हाला भरपूर ट्रॅफिक मिळाला. चला, इकडे आमची आता बस आहे उभी, इकडे समोर चाललो आहे आम्ही. सगळ्यांनी बॅगा वगैरे ठेवलेल्या आहेत. आता सगळे फ्रेश झालो आणि आता जेवायला जातो आहे. सगळ्यांना भूक लागलेली आहे आणि अगोदर जेवून घेतो आणि नंतर मग तुम्हाला तिकडचं कॉटेज आणि सगळं रिसॉर्ट वगैरे दाखवतो. चला तर सगळं मंडळी जेवायला बसलेत बघा समोर. आज हां हे बघा सगळे जेवायला बसलेत, तुटून पडले सगळे जेवणावरती. चला, नॉनव्हेजमध्ये आम्ही चिकन घेतलं आहे, भाकरी आणि पापड, ते आम्ही घरूनच आणले है ना. हे व्हेजमध्ये भाजी आहे चवळीची आणि हे काय झुणका आणि भाकर. इकडे व्हेज मंडळी बसलेत आणि तिकडे नॉनव्हेज. जेवण वगैरे झालेलं आहे सगळ्यांचं मस्तपैकी. चला आता तुम्हाला रिसॉर्ट दाखवतो. हे बघा इकडे समोर हे रिसेप्शन आहे इथे आणि इकडे कॉटेजेस समोर बघा, इकडे ह्या साईडला असे कॉटेजेस आहे सगळे. बाजूला मस्तपैकी अगदी ग्रीन लॉन बनवलं आहे. पलीकडच्या साईडला मस्त अगदी झाडं आहेत आणि कॉटेज आहे बघा, हे असे कॉटेज आहेत. आमचे टोटल आठ रूम्स आहेत. वन प्लस वन अशा पद्धतीचे कॉटेजेस आहेत. समोर गॅलरीसुद्धा दिलेली आहे आणि इथून वरती जायला आहे. इकडे पण एक रूम आहे, इकडे पण रूम आहे एक. हे अशा पद्धतीने मस्त छान केलं आहे. चला आता आतमध्ये दाखवतो तुम्हाला. मस्त वाटतं अगदी इकडे वरती पण. आणि सेम तशीच आहे रूम जशी खाली दाखवलेली आहे तशीच. स्पेशियस आहे बघा. वरती बघा सिलिंग कसं भारी आहे. आणि इकडे सुद्धा वॉर्डरोब दिलेला आहे. इकडे वॉशरूम आहे. बेड पण अगदी मोठा आहे. आणि त्याच्यानंतर समोर बाल्कनी दिलेली आहे, मोठी आहे बाल्कनी.
हे बघा, आणि तिकडे बाजूला बाजूच्या रूमची बाल्कनी आणि या खाली खालचा एरिया बघा. इकडे बाजूला स्विमिंग पूल आहे, तिकडे पण जाऊया आपण. चला, इकडे आमची मंडळी डिस्कस करतायत, प्लॅनिंग करतायत कशा पद्धतीने काय करायचं ते. आणि इकडे बघा, इकडे मुलं एन्जॉय करतायत मस्त पैकी. जास्त मोठं नाही आहे पण ठीकठाक आहे, एन्जॉय करण्यासारखं, एन्जॉय करण्यासाठी चांगलं आहे, मस्त आहे अगदी. आणि ह्या साईडला मस्त अगदी झाडं आहेत नारळाची, छान वाटतंय. चला आता आम्ही जेवलो आणि आता चाललोय बीचवरती खेळायला सगळेजण. हे लपताय कशाला?
आमचा एक फोटो पण काढायचा.
अरे फोटो पण काढायचा आहे. हा म्हणजे काय, तुम्ही सेलिब्रिटी होणार आहात.
ए बॉल नाही पप्पा त्यांच्याकडे, एक पण नाही.
हा
हे त्याने हॉटेलवाल्याने सांगितलं चावी
अच्छा,
हा, म्हणूनच विचारते कुठे पप्पाला.
आम्ही जिथे थांबलोय त्या रिसॉर्टपासून बीच हे साधारण दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे, एकदम जवळ नाही आहे. तर आम्ही आता येऊन पोहोचलेलो आहे बीचवरती. हे बघा समोर बीच दिसतंय, मस्त थंड हवा सुटली आहे. इकडे बाजूला थोडेसे स्टॉल्स पण आहेत छोटेसे, त्यांना पाण्याची बॉटल, चहा मिळू शकते. इकडे गोळा वगैरे आहे खायचा. हा मस्त बीच. इकडे ही क्वाड बाईक पण आहे, याचे चार्जेस पण आहेत. त्याचे चार्जेस आहेत, मी विचारलं की सिंगल माणसाला जर बसायला असेल तर दोनशे रुपये घेतात आणि जर फॅमिली फॅमिली म्हणजे तीन चार जण जण असतील तरीसुद्धा त्यांना बसवतात. आणि दोनशे रुपये चार्ज सॉरी तीनशे रुपये चार्जेस आहेत त्याचे. सिंगलचे दोनशे आणि फॅमिली तीन चार जण असतील त्याच्यामध्ये तीनशे रुपये. इकडे बघा मस्तपैकी अगदी सुरूची झाडं आहेत ह्या साईडला, उंच उंच अशी ग्रीन, आणि ह्या साईडला अगदी निळा समुद्र, मस्त वाटतं अगदी. बीच अगदी क्लीन आहे, मस्त आहे अगदी, है ना सुरुवात? हां, कचरा नाही अजिबात, खूप छान आहे. तर इकडे आपली मॅच चाललेली आहे.
आणि आम्ही आलो इथे, हे बघा, आलो इथे स्टारफिश दिसले बघा, हे बघा. पाणी किती स्वच्छ आहे बघा. खालचा तळ पण, खालचा तळ दिसतोय, एवढं पाणी स्वच्छ आहे.
मोराच्या मानाचा रडवलं मानाचा, यगरमाच्या बाणाचा यग मानाचा, कान्या सर्जा तुहा नाम जोडी, कान्या सर्जा तुहा नाम जोडी, हाती घोडी माझ्या राजान डौल मोरा.
तर आम्ही आलोय आता बीचवरून आलेलो आहे. संध्याकाळची वेळ आहे आणि इकडचा नजारा बघा काय मस्त दिसतोय. आणि आम्ही आता चहा प्यायला बसतोय, सगळेजण बसलेत बघा, हे बघा चहा पितायत, नाश्ता करतायत. हे बघा मस्त जेवण आहे इकडे. फिश थाळी आहे, सुरमई थाळी, पापलेट थाळी आणि इकडे पण सुरमई थाळी. आणि ही आमची सुरमई. <laughs> सगळेजण जेवायला बसलेत.
या जेवायला या. चला, जेवण झालेलं आहे सगळ्यांचं आणि आता सगळेजण गेम खेळण्याच्या तयारीत आहेत.
सिटी स्लीप बोललं की सगळ्यांनी डोळे मिटायचे. मग मी म्हणणार की mafia wake up. Mafia wake up म्हटलं की जे माफिया असतील त्यांनी डोळे उघडायचे. Doctor open your eyes. Doctor वाचव.
कोण आहे तो पण नाही कळणार.
डॉक्टर कोणाला वाचवायचं आहे? परत डॉक्टर परत डॉक्टर स्वतःलाच वाचवतोय. डिटेक्टिव्ह डोकं चालव जरा. माफिया कोण वाटतंय का? Detective
Pappu मामा.
Detective, your guess is correct.
खेळ अगदी रंगात आलेले आहेत. आता चाललाय स्क्विड गेम.
मी तर हल्लोच नाही भेंडी, मी तर हल्लोच नाही पण खेल है निराला.
गो नेसली गो नवसारा नंबर पाच. तो चैन आ जाए जरा पास आओ तो चैन आ जाए.
हे बघा, रात्रीचे दोन वाजलेत आणि मी चाललो आता झोपायला. चला तर मग भेटतो उद्या सकाळी तुम्हाला.